chandrapur जिल्ह्यात वाढत्या कोरोना रुग्णांची संख्या लक्षात घेता या जिल्ह्यामध्ये जे ई पास घेऊन जिल्ह्यामध्ये प्रवेश करणारे आणि जिल्ह्याच्या बाहेर जाणारे यांना बंदी करायला पाहिजे. कारण जे ई पास घेऊन जाणे येणे करते, जिल्हा बंदी असूनसुद्धा ते जाणे येणे करते, त्याच्यामुळे हा कोरोना इथे रुग्ण वाढत आहे. आणि इथे प्रॉपर हा chandrapur जिल्ह्यातला कोणीही रुग्ण नाही आहे, सर्व जे आहे ते बाहेरून आलेले रुग्ण आहे. म्हणून प्रशासनाला आणि आरोग्य प्रशासनाला आणि जिल्हा प्रशासनाला आम्ही एक निवेदन दिलं आहे की जिल्हाबंदी, कायम जिल्हाबंदी करा, कोणालाही ई पास द्यायचा नाही. फक्त आरोग्याचे ज्यांना काही हॉस्पिटलचे काम असेल किंवा चेकअपसाठी बाहेर जायचं असेल त्यांनाच फक्त ई पास देण्यात यावे, अन्यथा कोणालाही जिल्ह्याच्या आत येऊ नये कोणीही आणि जिल्ह्याच्या बाहेर जाऊ नये, अशी आम्ही सूचना केली आहे.